Shri Swami Samarth सगळ्यांना. तर जेवण झाल्यावर ताटात हात धुणे अशुभ मानले जाते, त्यामागे काय शास्त्र आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्याकडे 16 संस्कारांमध्ये एक संस्कार आहे अन्नग्रहण संस्कार होय. हा संस्कार 5 ते 6 महिन्याच्या लहान बालकावर केला जातो. तेव्हापासूनच पुढे आपल्याला आयुष्यभर या संस्काराचे आपण पालन करत असतो. बऱ्याच लोकांना सवय असते की जेवण झाल्यावर त्या ताटात हात धुण्याची सवय असते. तर जेवण झाल्यावर त्या ताटात हात धुणे ही सवय अत्यंत चुकीची आहे. बघणाऱ्याला सुद्धा ते ओघळवाणे दिसते. आणि हो, शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे आपल्याला दरिद्रता येऊ शकते. आपण काय करतो, जेवण करतो, त्या ताटामध्ये हात धुतो, पण आपल्याला तसं करायचं नाही. जेवणाच्या सवयी, नियम, शिस्त याचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणूनच ज्या काही चुकीच्या सवयी आपल्याला निदर्शनास आल्या त्या लगेच आपण काढून टाकल्या पाहिजे. जसे की बघा, जेवण झाल्यावर ताटात हात धुणे. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकणे यात आपली शिस्त दिसून येते. परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरूनसुद्धा नाही. आपण काय करतो की अन्नातून आपल्याला शरीराला एक ऊर्जा प्राप्त होते. अन्नपूर्णा माता ही अन्न एक शक्तीचे रूप आहे. म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणत असतो. आपल्याला सकस भोजनाने आपल्याला प्राप्त झालेल्या जी शक्ती असते, ऊर्जा असते, तिचा सुयोग्य वापर करून आपण माता लक्ष्मीलाही प्रसन्न करत असतो. परंतु जर आपण रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णे मातेचा आपण अपमान करतो आणि अपमानच आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोष आपण जो आहे तो आपल्यावर ओढून घेत असतो. यासाठी आपल्याला ताटामध्ये पाणी टाकणे योग्य नाही. शास्त्र काय, तर जेवण हा एक यज्ञ आहे आणि अन्न ही त्यामध्ये एक टाकलेली आहुतीच आहे. आपण नेहमी म्हणतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजो यज्ञ कर्म, असे आपण जेवणापूर्वीच्या जो श्लोक म्हणतो.
याचा अर्थ की आपण पोट भरावे म्हणून जेवत नाही, तर आपल्या शरीराला नवीन ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून आपण जेवण करत असतो. आपल्या पोटात जो अग्नी आहे त्या अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर जो अग्नी आहे तो शांत होतो आणि शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आपल्याला. आणि आपल्याला जी यज्ञाची पूर्तता झाली त्यामागे काय भावना असते, तळ हातावर जे घेतलेले पाणी ईश्वराचे आपल्याला आठवण करायची, स्मरण करायचे आणि मगच ते प्राशन करायचे असते. त्यामुळे त्या पाण्याला तीर्थ जे तीर्थाचं रूप प्राप्त होते. आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे आपल्याला मिळाले आहे, आपल्याला भगवंताची आठवण करून त्या यज्ञाची सांगता होते. यासाठी शास्त्र जाणून घेऊ मगच आपल्याला पुढची कृती करणे इष्ट असते, अन्यथा त्याचा आपल्यावर उलट परिणामसुद्धा होऊ शकतो, तो आपल्याला भोगावाही लागू शकतो. तसेच बघा, जेवताना बोलू नका. जे आपण जेवताना आपल्यासाठी अप्रिय विषय असतील, वाद घालण्यासारखे विषय असतील तर आपल्याला असे विषयसुद्धा काढायचे नाही. जेवताना कधीही रडू नये. आपण जे जेवण करतो ते आनंदाने आपल्याला जेवणाचा आस्वाद घ्यावा. प्रत्येक घास चावून चावून खा, सावकाश जेवा, चमच्याचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा. त्यामुळे अन्न स्पर्श, अन्न रस याची जाणीव आणि समृद्धी होते. अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढणाऱ्या अन्नपूर्णेचे आपण नक्कीच आभार मानायला पाहिजे. तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.